खरं म्हणजे DB Patil साहेबांचं काय सांगू मी. DB Patil साहेबांचा संपर्क माझ्याजवळ जो आला तो वाखाणण्यासारखा आहे. कारण दोन नेते या रायगड जिल्ह्यात जे जन्माला आले त्याच्यात एक DB Patil आणि एक दत्ता पाटील, दोघंही लढवय्ये नेते आणि दोघंही काँग्रेसच्या विरोधातले असणारे नेते. आणि त्यांनी एवढं जीव तोडून काम केलं, प्रत्येक लढ्यात त्यांनी भाग घेतला आणि प्रत्येक लढ्यासाठी त्यांचं योगदान आहे, त्या योगदानाला तोड नाही असं म्हणालो तर काही गैर ठरणार नाही. ह्या ठिकाणी आपण आता मंदाताईंनी सांगितलं 12.5%, 12.5% सुरुवातीला मला पण समजत नव्हतं काय 12.5% कसं काय, हा 12.5% आणला तरी का कुठला शब्द, पण तो 12.5% जो शब्द आणला तो सन्माननीय DB Patil साहेबांनी. आणि ह्या संपूर्ण ह्या परिसराला आज जो स्थान दिला, आगरी समाज म्हणून पुढं आणला आणि प्रत्येक टायमाला त्यांनी जी योगदान दिलं त्या योगदानाला तोड नाही असं मी म्हणालो. आज जरी कुणाचं नाव आलं काय आलं तरी नाव हा ह्या ठिकाणी ह्या भूमिपात्र पुत्र म्हणून DB Patil साहेबांचाच पाहिजे हे आपल्या सर्वांच्या मते माहिती झालेलं आहे. आणि म्हणून DB Patil साहेबांना माझा अगदी संबंध जवळचे आले होते. शेवटच्या टायमाला एक 10-15 वर्ष सतत ते माझ्या संपर्कात होते आणि त्यांनी जी जी कामं केली त्या कामाला तोड नाही. मला आपल्याला सांगायचं आहे की त्यांनी कधी मंत्रिपदाचा विचार केला नाही. काय करायचं मला तुम्ही सांगा, किती वर्ष ते आमदार म्हणून निवडून आले, 52-56 पासून ते सतत ह्या पनवेल मतदारसंघामध्ये होते आणि पनवेल मतदारसंघात ह्या ठिकाणी त्यांनी ठसा उमटला आहे. सर्व विधानसभेत त्यांनी एकदा भाषण करताना उभं राहिले म्हणजे सरथर थरथर काप सुरायचा सत्ताधाऱ्यांचा. प्रत्येक विषयावर त्यांनी प्रदीर्घ अभ्यास केलेला असायचा. प्रत्येक टायमाला त्यांनी जे जे काय केलं तो समाज आणि हा रायगड परिसर, हा रायगड परिसर Navi Mumbai पण त्याच्यात आली आणि ह्या ठिकाणी असा लढवय्या नेता यांनी ह्या भागासाठी रक्त सांडवलेलं आहे आणि या रक्त सांडवलेल्या भूमिपुत्राचं नाव हे ह्या ठिकाणी ह्या विमानतळाला देणं हे गरजेचं आहे.
शासनालासुद्धा समजलेलं आहे आणि हे निश्चितपणे होईल, परंतु तरीसुद्धा शेवटपर्यंत आपण आपला हा लढा चालूच ठेवला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलोय. मला वाटते मी बोललो तर काही गैर ठरणार नाही. आता आपली हा समाजाची धारणा आता कमी होत चाललेली आहे. समाजाची धारणा कमी होत चालली, इतर समाज कॉस्मोपॉलिटन समाज वाढला, अजूनपर्यंत पेणपर्यंत तिकडे समाज म्हणून आहे, आता इकडं पनवेलपर्यंत आता कॉस्मोपॉलिटन एरिया झालेला आहे. आणि म्हणून समाजाची जागरूकता ठेवण्यासाठी DB Patil साहेबांसारखं नाव आपण पुढं केलं तर ह्या ठिकाणी मला वाटते ह्या नावाला आपण सर्वांचाच पाठिंबा आहे आणि त्याबरोबर माझा तर निश्चितपणे आहे. आणि हा लढा आपण त्यांच्यासाठी चालू ठेवावा, आपण एकसंघी राहावा, एका विचारानं राहावा, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद.